सुटलं ना तोंडाला पाणी? तर नमस्कार, मी आज तुमच्यासाठी एक बिर्याणीची रेसिपी घेऊन आले आहे. सर्वात पहिलं मी कांदे चिरून घेतलेत, दोन मोठे घेतलेत, दोन टमाटे घेतलेत, खडे मसाले घेतलेत, दालचिनी, इलायची, काळी मिरी, लवंग वगैरे जेवढं काय असतं खडे मसाल्यांमध्ये ते घेतलं आहे. काळा मसाला घेतला आहे, बिर्याणी मसाला, हळद आणि तिखट घेतलं आहे. मी अर्धा किलोच्या हिशोबाने घेते आणि सहा अंडे उकळून घेतलेले. सोबतच अद्रक लसूणची मी पेस्ट करून घेतलेली, ती पण घेतली आहे. आता माझ्याकडं जी क्लिप होती ना सगळ्या गोष्टी टाकायची, म्हणजे तेलामध्ये खडे मसाले, कांदा वगैरे टाकायची क्लिप जी होती ती माझ्याकडनं डिलीट झालेली आहे, तर समजून घ्या. तुम्हाला मी तसे सांगतेच की तेला तेल चांगलं गरम झाल्यानंतर खडे मसाले फ्राय करून घ्यायच्यात आणि कांदा टाकून आपल्याला तो पण लालसर होईपर्यंत चांगला फ्राय करून घ्यायचा. तो फ्राय झाल्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आणि ती पण चांगली फ्राय करून घ्यायची आपल्याला. अद्रकचा वास जेव्हा येणं बंद होईल त्या टायमिंगला आपल्याला टोमॅटो टाकायचे आणि टोमॅटो चांगले मॅश होईपर्यंत शिजवून घ्यायचे. जर ते थोडेसे कडक असतील तर त्यात थोडंसं मीठ टाका. मिठाने टोमॅटो लवकर शिजतात आणि मॅश होतात. मी लाल टमाटे घेतले होते म्हणून शिजायला जास्त टाईम लागला नाही आणि पूर्ण बिर्याणीला लागणारं मीठ मी आताच टाकून घेतलं. त्यानंतर दोन चम्मच तूप टाकलं, जेणेकरून बिर्याणीला चव चांगली येते. तुमच्याकडं ऑप्शनल येते, तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाका, नाही तर नाही टाकलं तरी चालेल. मग त्याला चांगलं मी मिक्स करून घेतलं. थोडंसं शिजवून घ्यायचं जेणेकरून टोमॅटो, कांदा वगैरे सगळे एकजीव होऊन जाईल. आणि नंतर मग मसाला टाकून घेते. मसाला तर मी पहिलंच सांगितलेला आहे तुम्हाला काय काय घेतलेलं आहे, तर तो पण पाच मिनटं परतून घेणार आहे. आणि त्यानंतर मी शिजवलेले अंडे मसाल्यामध्ये टाकून चांगले मिक्स करून घेणार आहे. आणि मसाला जळाला नाही पाहिजे म्हणून पाणी ॲड करणार. पाणी मी तांदूळाच्या हिशोबाने टाकणार आहे, जेणेकरून उकळी आल्यानंतर जी मसाल्यांची चव असेल ती त्या रश्श्याला येईल आणि भात आपण टाकल्यानंतर त्या भातामध्ये पण त्या मसाल्यांची चव जाईल. म्हणून मी पहिलंच पाणी टाकून त्याला शिजवून घेते आणि नंतर मग तांदूळ टाकणार. तांदूळ मी पहिलेच सांगितलं की अर्धा किलोच्या हिशोबाने मी तांदूळ टाकते. जर सपोज तुम्ही एक किलोच्या हिशोबाने करत असतील तर ॲडिशनल अंडे पण तुम्ही ॲड करू शकता, नाहीतर ह्या मसाल्यामध्ये थोडेसे मसाले आणखी ॲड करून तुम्ही ही अंडा बिर्याणीची रेसिपी ट्राय करू शकता. आता पाण्याला उकळी आली आहे, त्यामुळं धुतलेले तांदूळ मी त्यामध्ये ॲड करून घेते. मी कोलम तांदूळ यूज केलेत, तर तुम्ही इंद्रायणी पण करू शकता किंवा बासमती पण करू शकता. कुकरला झाकण लावून त्याच्या तीन शिट्ट्या करून घेणार आणि भात चांगला शिजवून घेणार आहे मी. आता कुकरला तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. जसे की तुम्ही बघू शकता आपली अंडा बिर्याणी ही तयार झाली आहे.
ही दिसायला आणि करायला जेवढी सिम्पल आहे ना, चवीला त्याच्या दुपटीने चांगली आहे आणि चविष्ट आहे. तुम्ही तुमच्या घरी पण ट्राय करून बघू शकता आणि खूप सिम्पल पद्धतीने मी तुम्हाला दाखवली आहे. जर रेसिपी आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.